नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. येत्या 30 जून रोजी मध्यरात्री 12 वाजता राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या उपस्थितीमध्ये वस्तू आणि सेवा कराची औपचारिक सुरुवात होईल, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये हा सोहळा होईल. यावेळी राष्ट्रपतींसह उपराष्ट्रपती, पंतप्रधान, माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग आणि देवेगौडा तसंच लोकसभा अध्यक्ष डॉ सुमित्रा महाजन व्यासपीठावर उपस्थित राहतील. 1 जुलैपासून हा कायदा देशभरामध्ये लागू होईल. देशाच्या अप्रत्यक्ष कररचनेमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणारा वस्तू आणि सेवा कर कायदा तयार करण्यात 3 केंद्र सरकारांनी आणि जवळपास सर्वच राज्य सरकारांनी तसंच सर्वच राजकीय पक्षांनी महत्वाची भूमिका बजावली आहे, असं त्यांनी सांगितलं. जीएसटी परिषदेनं घेतलेले सर्व निर्णय सर्व सहमतीनं घेतले आहेत, असं जेटली म्हणाले. राष्ट्रपतीपदासाठी रालोआचे उमेदवार म्हणून निवड झालेल्या रामनाथ कोविंद यांच्या नावाला अन्य काही पक्षांनीही समर्थन जाहीर केलं आहे. यात बहुजन समाज पार्टी, बीजू जनता दल, तेलंगण राष्ट्र समिती, YSR Congress या बिगर रालोआ पक्षांचा समावेश आहे. रालोआचे घटक पक्ष असलेले Telugu Desam party, Lok Janshakti party, Republican party Athawale गट यांनी कालच आपला पाठिंबा जाहीर केला. राष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीबाबत विरोधी पक्षांच्या हालचालींना वेग आला असून याबाबतचा निर्णय गुरुवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोविंद यांनी बिहारच्या राज्यपालपदाचा राजीनामा दिला असून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी राजीनामा मंजूर केला आहे. पश्चिम बंगालचे राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठी यांच्याकडे बिहारच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आल्याचं अधिकृत सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. कृषी पदवीचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळू शकेल. तसंच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणांची अट शिथिल करण्यात आली आहे. 6 वर्षासाठी अपात्र ठरलेल्या नगरसेवकांच्या सदस्यत्वाचे अंतिम निर्णयाचे अधिकार आता राज्य शासनाकडे असतील. या संदर्भातल्या अधिनियमामध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय नागरी पुनर्निर्माण अभियानाअंतर्गत मंजूर झालेल्या अपूर्ण प्रकल्पांना राज्य शासनाकडून अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. देशात लवकरच 31 नवे विमानतळ उभारले जातील, अशी घोषणा नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी केली. ते आज मुंबईत विमानतळ गुंतवणूक परिषदेमध्ये बोलत होते. वाढत जाणारी लोकसंख्या आणि शहरीकरण बघता देशात सुमारे 150 ते 200 विमानतळांची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या नव्या विमानतळांची संख्या 106 पर्यंत पोहोचेल, असं ते म्हणाले. येत्या जुलै महिन्यापासून जीएसटी लागू होत आहे, मात्र त्यामुळे विमान प्रवास तिकीट दरामध्ये कोणताही परिणाम होणार नाही, असं सिन्हा यांनी सांगितलं.
अंतराळ विश्वामध्ये भारत जगामध्ये पहिल्या 5 देशांमध्ये असून प्रत्येक वर्षी 20 उपग्रह अवकाशात सोडण्याचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे इस्रोमध्ये तरुणांना रोजगार मिळण्याची संधी वाढणार आहे, असं प्रतिपादन इस्रोचे शास्त्रज्ञ डॉ. MRS प्रसाद यांनी पालघर इथं केलं. अंतराळ तंत्रज्ञान सध्या देशी बनावटीची 85 ते 90% सामग्री वापरली जाते. या क्षेत्रामध्ये संपूर्ण स्वदेशी सामुग्री वापरण्याच्या दृष्टीनं भारत प्रयत्नशील असल्याचंही डॉ. प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. अहमदाबादचं विक्रम साराभाई अंतराळ केंद्र आणि पालघरच्या सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने भारतीय अवकाश विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्थेनं केलेल्या प्रगतीची माहिती जनसामान्यांना देण्यासाठी 2 दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी डॉ. प्रसाद बोलत होते. या प्रदर्शनात आपत्कालीन व्यवस्थापन आणि उपग्रहासाठी वापरणाऱ्या साधनसामुग्रीची माहिती देण्यात येत आहे. रालोआनं राष्ट्रपतीपदासाठी उमेदवारी दिलेल्या रामनाथ कोविंद यांच्यामुळे दलित व्यक्तींचा बहुमान होत आहे. या उमेदवारीचा आपल्यासह आंबेडकरी जनतेला आनंद होत आहे, अशी प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. ते आज पंढरपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पंतप्रधान मोदी यांना राज्यघटनेविषयी नितांत आदर असून कोविंद यांच्या आडून संविधान बदलाचा कुठलाही प्रकार होणार नाही, असं सांगत आठवले यांनी प्रकाश आंबेडकरांचा आरोप खोडून काढला. उद्धव ठाकरे यांनी कोविंद यांना पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. टाळ मृदुंगाचा गजर, माऊलीच्या नामाचा जयघोष, आकाशी फडकणाऱ्या पताका, रस्त्यांच्या दुतर्फा उभे असलेले भाविक अशा मंगलमय वातावरणामध्ये ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्याहून सासवडच्या दिशेनं मार्गस्थ झाल्या. काल दोन्ही पालख्यांचा मुक्काम पुण्यात होता. निर्मल वारी करण्याच्या राज्य शासनाच्या संकल्पानुसार वारी दरम्यान वारकऱ्यांसाठी फिरत्या शौचालयांची सोय करण्यात आली आहे.
तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.